आपण आता मंडलिकांचा उल्लेख केला. संजय मंडलिक यांचं राजकारण पुसून काढण्याचं षडयंत्र आहे असं आपल्याला वाटतंय का?
नाही, त्या बाबतीत संजय दादा खंबीर आहेत, संजय दादा हुशार आहेत. त्यांच्या लक्षात आलं असेल आणि थोडा पश्चाताप पण त्यांना झाला असेल असं मला वाटते. माझे मित्र आहेत जवळचे ते, फार वर्षापासून माझी मैत्री आहे. त्यांना आता पश्चाताप झाला असेल की कागलच्या लोकांनी तुम्हाला कशा पद्धतीने फसवलं, तेच मातोश्रीने तुम्हाला मान सन्मान कसा दिला होता, शिवसैनिकांनी मान सन्मान कसा दिला होता, हे त्यांना आता आठवण असेल कदाचित. परंतु ती वेळ निघून गेली. आता भविष्यात तुम्ही लढणार, परत तुम्ही तुमची लढाई सुरू होणार, पण तुमचा ज्या पद्धतीने घात केला त्याच पद्धतीने ह्या दोन्ही मंडळींनी, घाडगे गटाने आणि मुश्रीफ गटाने आपल्या कार्यकर्त्यांचा, आपल्या मतदारांचा घात केला आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.